नमस्कार मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेतून मिळणारे 1500 रुपये कधी मिळणार याची उत्सुकता महिलांना होती. या योजनेसाठी अर्ज सादर करण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत आहे. मात्र या योजनेचे पैसे रक्षाबंधनच्या दिवशी महिलांच्या खात्यात जमा होतील असे सांगितले जात होते. मात्र आज बुधवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार यावर निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, रक्षाबंधन 19 ऑगस्टला आहे. मात्र त्या दिवशी महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. त्याच्या 2 दिवस आधीच म्हणजेच 17 ऑगस्टला महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे रक्षाबंधनच्या 2 दिवस आधीच लाडक्या बहिणींना पैसे मिळतील. विशेष म्हणजे 2 महिन्याचे पैसे एकत्र देण्यात येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार आहे. मित्रांनो, या योजनेतून पैसे देण्यासाठी सरकारकडून विशेष कार्यक्रम आयोजित केला जाण्याची शक्यता आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री शिंदे एका क्लिकवर लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा करण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही होती एक आनंदाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दलचे एक महत्त्वाचे असे अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.